अजितदादांच्या दुःखद निधनामुळे शिरूर अनंतपाळ तालुका हळहळला. शिरूर अनंतपाळ तालुक्यात पसरली शोककळा. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांचे आज सकाळी बारामती येथे विमान दुर्घटनेत दुःखद निधन झाले. ही बातमी कळताच शिरूर अनंतपाळ तालुक्यातील राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते बारामतीकडे रवाना झालेले आहेत. तर जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या या प्रचार यंत्रणेतून सर्वपक्षीय नेत्यांनी प्रचार यंत्रणा थांबवत दादांना श्रद्धांजली अर्पण केली. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष, एक दमदार नेतृत्व अजितदादा पवार यांचं अकाली निधन झालं. या निधनामुळे शिरूर अनंतपाळ तालुका हळहळला. शिरूर अनंतपाळ तालुक्याशी दादाचे एक घनिष्ठ संबंध होते. दादा उपमुख्यमंत्री असताना हिप्पळगावला आले होते आणि हिप्पळगावमध्ये त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की हा शिरूर अनंतपाळ तालुका छोटा जरी असला तरी इथला विकास, इथल्या विकासासाठी मी सदैव कटिबद्ध राहीन असं त्यांनी इथं शब्द दिला होता. आणि त्याच अनुषंगाने शिरूर अनंतपाळ शहरामधील ग्रामीण रुग्णालयाला देखील त्यांनी भरीव अशी निधी उपलब्ध करून दिलेला होता. आणि दादाचे चाहते इथं शिरूर अनंतपाळ तालुक्यात मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्यांच्या अकाली जाण्याने इथं फार मोठं एक लोकांमध्ये हे झाले, दुःख झालेलं आहे. आणि इथले कार्यकर्ते याबद्दल आणि नागरिक ग्रामस्थ हळहळ करत आहेत. आणि दादाच्या जाण्यानं एक मोठी पोकळी निर्माण झालेली आहे आणि ही पोकळी भरून न निघणारी आहे असे येथील काही विविध पक्षाचे नेते पदाधिकारी यांनी सुद्धा याबद्दल प्रतिक्रिया दिलेली आहे.
आज संपूर्ण महाराष्ट्रासाठी अतिशय दुःखद अशी घटना घडली, दुर्दैवी घटना घडली. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांचं अपघाती निधन झालं. आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रासाठी हा काळा दिवस म्हणला जाईल. अजितदादा पवार हे सर्वपक्षीय कार्यकर्त्यामध्ये स्थान निर्माण केलेले एक आगळंवेगळं नेतृत्व होतं. प्रशासनावर त्यांची चांगली पकड होती व युवा वर्ग त्यांच्याकडं फार मोठ्या अपेक्षेनं पाहत होता. परंतु काळानं व नियतीनं हे अवेळी जो घाला अजितदादावरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रावर घातला आहे. यामुळे महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान येणाऱ्या काळात झालेलं आहे व महाराष्ट्राची कधीही न भरून येणारी पोकळी महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण झाली आहे. मी माझ्या वतीनं व आमचे भारतीय जनता पक्षाच्या परिवाराच्या वतीनं आदरणीय अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो व त्यांच्या परिवारांना हे दुःख सहन करण्याची शक्ती परमेश्वर देवो ही प्रार्थना.
आज शिरूर तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात आम्ही प्रचारादरम्यान फिरत असताना सकाळी 8:30 वाजता विमान दुर्घटना घडली असा मेसेज आला आणि थोड्याच वेळानंतर आम्हाला बातमी ऐकत असताना समजलं की आज अजितदादांचा या ठिकाणी दुःखद मृत्यू झालेला आहे. आम्हाला ही घटना ऐकताच एवढं मोठं दुःख झालं, आम्ही गहिवरून गेलो. आम्हाला खात्रीच पटत नव्हती या ठिकाणी की वा असं दुःख झालं, एवढं मोठं दुःखाचा डोंगर आमच्यावर कोसळला म्हणून. आम्हाला एक राजकारणात मोठा आधार असल्यामुळं आम्ही या ठिकाणी मोठ्या थाटामाटात या ठिकाणी तालुक्यात जिल्ह्यात दादाच्या नावानं मिरवीत होतो. पण आम्हाला आज एवढं मोठं दुःख झालं की आज आम्हाला या ठिकाणी काहीच कुठलंच एक शब्दसुद्धा सुचत नाही. आम्ही खूप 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 या ठिकाणी दुःखी आहोत.
आज महाराष्ट्रात सुन्न करणारी घटना, एक मोठा महाराष्ट्रात आघात झाला. आज सकाळी विमान दुर्घटनेमध्ये तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके लोकप्रिय उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब यांचं आज सकाळी विमान दुर्घटनेमध्ये दुःखद निधन झालं. या निधनामुळे अख्खा महाराष्ट्र पोरकं झालंय. न भरून निघणारी या ठिकाणी निर्माण झालेली पोकळी हानी झाली. म्हणून या ठिकाणी मी खरंच त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. महाराष्ट्राला एक उणीव भासत आहे त्यांच्या जाण्यामुळे. म्हणून या ठिकाणी मी साकोळ व शिरूर तालुक्यामधून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. शांती मिळो ईश्वरच्या या ठिकाणी मी प्रार्थना करतो आणि त्यांच्या परिवारांना या दुःखामध्ये सावरण्याची शक्ती देऊ आणि पुन्हा एकदा या साकोळ शिरूर तालुक्यातून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
आज सकाळी 8:30 वाजता एक दुःखद बातमी कानावर आली. ती बातमी ऐकून मन गहिवरून गेलं आणि शिरूर अनंतपाळ तालुक्यामध्ये दुःखाचा डोंगर कोसळला. अख्खा शिरूर अनंतपाळ तालुकाच नव्हे, आपण महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. महाराष्ट्र या घटनेतून सावरण्यास बरेच दिवस जातील, कारण अशा नेत्याचं दुःखद निधन होणं हे कोणी स्वप्नातही पाहिलेलं नव्हतं. त्यामुळं शिरूर अनंतपाळ तालुक्याच्या वतीनं या दुःखातून सावरण्यासाठी पवार कुटुंबाला परमेश्वराने बळ देवो अशी प्रार्थना करून मी भावपूर्ण आदरांजली वाहत आहे.
आज सकाळीच महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, एक धुरंधर असं नेतृत्व सन्माननीय अजितदादा पवार यांचं विमान क्रॅश होऊन दुःखद निधन झालं. ही बातमी कळल्यानंतर आम्हा सर्व एक कार्यकर्त्यांना एक अत्यंत धक्का बसला. या अजितदादांच्या या निधनाने महाराष्ट्रावर तसेच देशावर शोककळा पसरली आहे. याबद्दल मी माझ्या वतीनं मी अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
Shakeel Deshmukh, Ekmat digital, Shirur Anantpal, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.